अ, नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. अ, मला मंडळी तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करायची आहे. जे मी आता जस्ट आली आहे अ, इगतपुरीवरनं. आज सोमवार आहे आणि मी घरी आली आहे. व्हिडिओमध्ये सगळं शूट केलेलं आहे, तुम्हाला दोन दिवसांनी पाहायला मिळेल. आणि अजून अ, मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की आपला कालचा व्हिडिओ होता त्याच्यावरती पण प्रायव्हसी कंप्लेंट आलेली आहे, आजच्या व्हिडिओवरती पण प्रायव्हसी कंप्लेंट आलेली आहे. मला माहिती नाही कोण करतं आहे, कशासाठी करतं आहे, पण अ, कालच्या व्हिडिओमध्ये मी माझं ट्रॅव्हलिंग तुमच्यासमोर शेअर केलं होतं, माझं माहेरचं घर दाखवलं तुम्हाला. आता त्याच्यावरती कोणी प्रा प्रायव्हसी कंप्लेंट टाकली ते मला कळ समजत नाही की कुणाचं काय गेलं. ते बाजूचं घर जरी असलं तरी तेही घर आमचंच आहे आणि हेही घर आमचंच आहे. ते तर काळ्या दगडावरची रेष आहे की ते घर आमचंच आहे म्हणून. तर त्या घरा घर दाखवण्यावरून जर कोणी माझ्यावर कंप्लेंट करत असेल, काही करत असेल, तर हा निव्वळ आणि चुकीचा पण म्हणजे चुकीचंच आहे हे. फक्त तुम्ही खऱ्याला मागे खेचण्याचा प्रयत्न करताय, या व्यतिरिक्त काहीच नाही. आणि अजून एक गोष्ट माझी अशी तुम्हाला एक सगळ्यांना विनंती आहे की आपल्या कमेंट सेक्शनमध्ये कुणाचंच नाव यूज नका करू, जेणेकरून तुम्हाला खरं खऱ्याचे जे व्हिडिओ आहेत बघण्यासाठी येत आहेत ते डिलीट होतील यूट्यूबकडनं. तर असं नका करू. आणि बघूया आता पुढे कसं होते काय होते, पण मी एक रिक्वेस्ट करते तुम्हाला की तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कुणाचंच नाव यूज करू नका. जे निगेटिव्ह कमेंट्स आहेत ते मी कदाचित डिलीट करून टाकेल आणि जे पॉझिटिव्ह कमेंट्स आहेत ते तर आपले येतच राहतील आणि आपण त्याच्यावरती बोलत राहणार. आणि मी तुमच्याशी सगळ्यांच्या कमेंट्सला रिप्लाय करण्याचा प्रयत्न करते. का कारण मला तुमच्याशी कनेक्ट होत होतं आहे आणि खूप चांगले चांगले कमेंट्स येत आहेत, खूप चांगले चांगले बोलत आहेत सगळे. पण हां, आपला प्रत्येक व्हिडिओला प्रायव्हसी कंप्लेंट येते आणि काही गोष्टी खऱ्या सांगायच्या आहेत तर त्या थांबल्या जातील तुमच्यापर्यंत पोहोचण्यावरून. तर मला खरंच अशी अपेक्षा, माझ्या इच्छा अशी आहे ना की तुम्ही नाव नका यूज करू कुणाचं प्लीज, आणि नका कुणाला काही बोलूच नका. फक्त तुम्ही बघा, एन्जॉय करा आणि खरं काय खोटं काय तुमचं मन तुम्हाला समजवेल आणि तुम्ही ठरवाल स्वतःहून, असं मला वाटतं. कारण प्रत्येक माणसाला सगळ्या गोष्टी समजत असतात आणि ह्या दुसऱ्याला सांगायची गरज नसते. आपल्याला स्वतःचं मन आपल्याला साक्षी असतं की आप काय बरोबर आहे आणि काय चुकीचं आहे. तर ठीक आहे, चालेल, मी एंड करते. मला स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे. तर इगत हो इगतपुरीची जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला अजून दोन दिवस कंटिन्यू पाहायला मिळतील. त्याच्यानंतर आपले मुलुंडचे व्हिडिओ असतील आणि म्हणजे अजून तर उद्या बघू कसं काय प्लॅनिंग असेल, अजून काय विचार नाही केलेला. पण ठीक आहे, तुम्ही इगतपुरीचे व्हिडिओ बघा, एन्जॉय करा. प्लीज कुणाचंही नाव यूज करू नका, प्लीज प्लीज प्लीज. बाय.